मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी Santosh Shinde. महाराष्ट्रामध्ये मराठा नेता विरुद्ध ओबीसी नेता, ओबीसी नेता विरुद्ध मराठा नेता हा वाद सुरू आहे आणि हा वाद इतका टोकाला किंवा इतका ताकदीनं सुरू आहे की या विरोधात बरेच जण जाणीवपूर्वक त्या वादामध्ये तेल ओतण्याचंच काम करतात किंवा जाणीवपूर्वक वाद कसा लावला जाईल किंवा लावला गेला पाहिजे याचा जास्त प्रयत्न करतायत. ओबीसी मधून ओबीसींचा मसीहा म्हणून छगन भुजबळ साहेब नेतृत्व करतात आणि ओबीसींचे सगळे नेते हे भुजबळ साहेबांच्या पाठीशी उभे आहेत, पण ते पक्षाच्या बाहेरचे आहेत, पक्षाच्या आतमधले छगन भुजबळ साहेबांना त्यांचे सर्वोच्च नेते माननीय अजित पवार आणि मग इतर लोकांनी कदाचित डावलल्याची परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये जाणवते आणि तशी चर्चा सुद्धा आहे की छगन भुजबळ हे एकाकी पडलेत. कोण आहे छगन भुजबळ साहेबांचा कर्दनकाळ? कोण छगन भुजबळ साहेबांना डावलतंय? मनोज जरांगे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी मराठ्यांचं नेतृत्व ते करतायत. त्याच अजित पवारांनी बैठक घेऊन आज सांगितलं की अजिबात मनोज जरांगे पाटलांबद्दल कुठल्याही आमदारांनी नेत्यांनी चकार शब्द सुद्धा काढायचा नाही. याचा अर्थ काय? याबद्दल कोण चर्चा करणार आहे? याबद्दल कुणाला काय बोलायचं आहे का नाही? याबद्दल कुणी चर्चा भूमिका मांडणार आहे का नाही? तर त्याचं उत्तर असं आहे की या सुद्धा चर्चा सोयीनं वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं केल्या जाणार आहेत आणि ह्या सगळ्या चर्चा सोयीनं वेगळ्या वेगळ्या याच्यासाठी केल्या जात आहेत कारण ह्या चर्चातून या चर्चामधून जाणीवपूर्वक काही ठिकाणी काही लोक वाद निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत. मराठा समाजाला आरक्षण देत असताना मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय सगळ्यांनी सांगितलंय, सगळ्यांनी ती भूमिका सुद्धा मांडलेली आहे की ओबीसीच्या आरक्षणाला कुठल्याही धक्का न लावता, ओबीसींना कुठलाही धक्का न लावता त्या ठिकाणी आरक्षण दिलं जाईल. पण मनोज जरांगे पाटलांचं ते म्हणणं नाहीये किंवा देवेंद्र फडणवीस साहेबांचं ते म्हणणं नाहीये. उलट देवेंद्र फडणवीस साहेब म्हणले की आम्ही आरक्षण अशा पद्धतीनं दिलंय, ओबीसींना तर धक्काच लागणार नाही, परंतु मराठा समाजाचं आरक्षण सुद्धा रद्द होणार नाही. याचा अर्थ त्यांनी मध्यम मार्ग काढलाय.
तरीही भुजबळ साहेब त्या ठिकाणी अस्वस्थ आहेत. तर भुजबळ साहेबांचं असं म्हणणं आहे की जर मराठे सगळे कुणबी म्हणून जर सापडत असतील आणि अचानक लगेच त्यांना दाखले दिले जात असतील आणि कदाचित अचानक लगेच दाखले दिल्यानंतर अचानक लगेच या सगळ्या गोष्टीतून पळवाट शोधल्यानंतर, याचा अर्थ त्यांना पुरावे सापडल्यानंतर, जे आता सगळे सोयरे हा शब्द काढला, त्याच्यातून कदाचित त्यांना आरक्षण मिळू शकतं, अशी कदाचित या सगळ्या गोष्टी आणि घटना असल्यानंतर सरकार मात्र त्यांच्या परीने चालतंय, पण इकडं इतरांना अस्वस्थ करतंय. याच्यातून मार्ग दुसरा काढला गेला की भरमसाठ त्या ठिकाणी छप्पन लाखाचा आकडा दाखवला ओबीसींचा, पण हे काही खरं नाही, हे आत्ताची आकडेवारी नाही, तर स्वातंत्र्यापासून किंवा एकोणीसशे पन्नास साठ पासूनची ही सगळी आकडेवारी आहे. त्यावेळी आता भुजबळ साहेब म्हणतात अजिबात नाही, असं काही त्या ठिकाणी होत नाही, उलट ओबीसींची जी काही सत्तावीस टक्क्याची मर्यादा आहे ती सुद्धा काही लोक आता खाऊन टाकणार आहेत, अशा पद्धतीची भीती भुजबळांना वाटते. म्हणून ओबीसी विरुद्ध सरकार, ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारची जी काही भूमिका मांडली जाते, भुजबळ साहेबांना एकाकी पाडलंय. त्याचं कारण सुद्धा असं आहे, सत्ताधारी असणारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, सत्ताधारी भाजप आणि सत्ताधारी शिंदे गट अर्थात सेना, हे सगळे सत्तात असताना भुजबळ साहेब मंत्री असताना सगळ्या मराठा समाजाला अंगावर घेतात. याचा अर्थ ते त्या ताकदीनं लढत असताना राष्ट्रवादीचे राष्ट्रीय नेते सन्माननीय प्रफुल्ल पटेल साहेबांनी सांगितलं की ही भुजबळ साहेब मंत्री म्हणून भूमिका नाहीत मांडत किंवा ओबीसी नेते म्हणून भूमिका मांडतात किंवा त्याच्यापेक्षा पुढचं म्हणजे ते समता परिषदेचे कार्यकर्ते म्हणून भूमिका मांडत आहेत. याचा अर्थ राष्ट्रवादीनं हात काढून घेतला, भुजबळ एकाकी पडले. अजित पवारांनी हात काढून घेतला, कुठल्याही आमदारांनी या विषयावर बोलायचं नाही, भुजबळ एकाकी पडले. पण ज्या भुजबळांचं आणि अजितदादांचं जमत नव्हतं अशी कुजबूज मागच्या सात आठ दहा वर्षापूर्वी होती. एकदा आम्ही लक्ष्मण जगताप साहेबांना भेटायला गेलो होतो एका निवेदनाच्या संदर्भात, त्यावेळेस त्यांनी सांगितलं, त्यावेळेस ते पण इकडं होते, की ते म्हणले काही पक्षीय आरक्षणाबद्दल अंतर्गत थोडं मतभेद आहेत आणि साहजिक आहे, कुठल्याही पक्षात असतात ते, की ओबीसी म्हणजे भुजबळ साहेबांचं वेगळं म्हणणं आहे आणि अजितदादांचं वेगळं म्हणणं आहे. ते एकमेकाचे त्यावेळेस थोडं काही मतभेद असणारे नेते आज एकत्र आहेत आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली एकत्र आहेत त्यांच्याच विरोधात गेलेत. म्हणजे हे कुणाचे होऊ शकतात हा संशोधनाचा विषय. माझा प्रश्न त्याच्या पुढचा आहे. माझा प्रश्न हा आहे की आम्ही सगळे आमच्या महापुरुषांना, नेत्यांना, समाज सुधारकांना जर हा सगळा इतिहास मान्य असेल, समज समजत असेल राज्याचा, अर्थात आरक्षणाच्या आकडेवारीचा इतिहास, तर मग सगळे असे गडबडून का गेलेत? आणि कदाचित या सगळ्या ह्याच्यामध्ये सरकारमधल्या नेत्यांना, लोकांना, या सगळ्या ह्याच्यामध्ये पक्षातल्या नेत्यांना, लोकांना पुढे येणाऱ्या भविष्यातली संकट कदाचित माहिती असावीत म्हणून भुजबळांना एकटं सोडलंय. माझा प्रश्न खरा तर चर्चेचा इथून पुढे सुरू होतो की मित्रांनो, आज परिस्थिती राज्यामध्ये आरक्षणाच्या बाजूनं, आरक्षणासाठी आणि आरक्षणाकरिता संघर्षाची असताना जरांगे पाटलांनी जो काही अधिसूचना काढली आणि त्याच्यात त्यांनी जल्लोष केला, दिवाळी साजरी झाली, सगळं झालं. आज परत म्हणले की मी परत उपोषणाला बसणार, आंदोलन करणार. मग तो जल्लोष कुठे गेला, काय झालं? पण ते म्हणले आजपासून तो कायदा लागू करा. सरकारमधली लोक मात्र दोन्ही बाजूने बोलतायत. भुजबळ साहेब ओबीसींचे नेते आहेत, असतील आणि भविष्यात सुद्धा राहतील. त्यांच्या नेतृत्वाखाली सगळे लोक ओबीसींचे एकत्र येत आहेत अशी महाराष्ट्रात तरी कुजबूज आहे आणि मी बऱ्याच ठिकाणी पाहतो सुद्धा. माझा साधा सरळ प्रश्न आहे, मग तुम्ही सरकार जर ओबीसींच्या विरोधात निर्णय घेत आहे असं तुम्हाला वाटत असेल, भुजबळ साहेब राजीनामा देऊन पडा ना बाहेर. भुजबळ साहेब सत्तेत राहू नका, कारण जर सरकार ओबीसींचं नुकसान करणार असेल, जर सरकार ओबीसींच्या विरोधात काम करणार असेल, तर मग सरकार ओबीसींचं नुकसान सरकारच्या नेत्यांकडून होत असताना तुम्ही सरकारमध्ये कसं काय राहता? मग तुम्हाला जाणीवपूर्वक एकटं का पाडलं जात आहे? आणि मी कुठंतरी वाचलं की भुजबळ साहेब आता पक्षच काढणार आहेत म्हणे स्वतःचा. काढायचा असता तर अगोदरच काढला असता ना. मंडल आयोगाच्या त्या सगळ्या रान उठलं होतं महाराष्ट्रामध्ये.
आणि नंतरच्या काळात शिवसेनेतून सुद्धा बाहेर कशासाठी पडले? हा सगळा इतिहास भुजबळांचा सुद्धा महाराष्ट्राला माहित असताना एक कलमी कार्यक्रम आहे भाजपमधली ब-, बरीच नेते सोबत घेऊन, मग ते पडळकर असतील, राम शिंदे असतील किंवा अजून काय दोन चार असतील जानकर साहेबांसारखी, ही सगळी माणसं सरकार सोबतची आहेत, पण बाहेर आंदोलन करताना सरकार विरोधी भूमिका घेत नसले तरी सभा घेणं जे एकमेकाच्या विरोधात सुरू आहे, कदाचित हे सगळं प्लॅनिंगनुसार सुरू असावं आणि नसेल तरी समाजाला ह्याच्यातून काय मिळणार आहे किंवा काय कळणार आहे हा सुद्धा संशोधनाचा विषय. भुजबळ साहेब सगळ्यांना अंगावर घेतायत म्हणजे प्रामाणिकपणे लढाई लढतच आहेत, पण त्यांच्या पक्षाची लोक सोबत नाहीत ना. याचा अर्थ काय समजायचा महाराष्ट्रातल्या जनतेने? का अजित पवार साहेबांनी छगन भुजबळांना एकटं पाडलं, प्रफुल्ल पटेल साहेबांनी एकटं पाडलं, सुनील तटकरे साहेबांनी भुजबळ साहेबांना एकटं पाडलं. उलट शिंदे गटातला एक आमदार आज महाराष्ट्रासमोर आले आणि ते आमदार साहेब म्हणाले भुजबळ साहेबांची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा. याचा अर्थ काय? याचा अर्थ सरळ स्पष्ट आहे की सरकारच्या अंतर्गत पक्षांमध्ये वाद सुरू आहे आणि कधीही काहीही भूकंप होऊ शकतो आणि तुम्हाला वेगळ्या वेगळ्या बातम्या वाचायला मिळू शकतात. कदाचित छगन भुजबळ साहेब सगळ्यांवर नाराज होऊन मंत्रिपदाचा राजीनामा देऊन, शेवटी बघा ओबीसीच्या अस्मितेशिवाय काही मोठं नाही, मंत्रिपद की झाडकी पत्ती आहे. भुजबळ साहेब म्हणत असतील गेलो तर गेलो, यांच्या म्हणजे किती घाबरू द्या ईडी आणि सीबीआयचं, मी परत पवार साहेबांकडे जातो. इथपर्यंत जरी उद्या काही वेगळं घडलं, घडणार नाहीच एक हजार एक टक्के, कारण बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, सगळं सोडवून घ्यायचंय जप्त झालेलं आणि या महाराष्ट्राच्या हितासाठी भांडायचं, ओबीसींच्या हितासाठी बांधायचंय. भांडत असताना सुद्धा पक्षातली लोक सोबत नाहीत, म्हणून त्यांच्या मनात जी तगमग आणि ज्या गोष्टीसाठी संघर्ष सुरू आहे तो समजून घेतला पाहिजे. पण भुजबळांना एकटं पाडणारे बाहेरचे नाहीत, भुजबळांना एकटं पाडणारे वेगळे नाहीत, भुजबळांना साथ न देणारे पक्षातले हे लांबचे नाहीत, त्यांच्या सोबतचे आहेत, फक्त ते उघड भूमिका घेत नाहीत. भुजबळ साहेब उघड भूमिका घेतात म्हणून त्या ठिकाणी टार्गेटवर आहेत, पण ते टार्गेटवर नाहीत, ते सरकारच्या सुरक्षेमध्ये सगळीकडे फिरतायत. याच्यामुळे वेगळं वाटून घ्यायची पण काही गरज नाही. हे सगळं कदाचित सरकार आणि सरकारमधली लोक बॅलन्स सांभाळून हे सगळं काय करतायत.
शंभर टक्के बॅलन्स सांभाळतायत. त्याचं कारण असं आहे, मुख्यमंत्री महोदयांनी फोन करून सांगितलं असतं, भुजबळ साहेब मी तिथं जाऊन आधी सूचना देतोय, पत्र देतोय आणि तुम्ही इकडे चुकीची भूमिका घेताय, आता घेऊ नका, आतापर्यंत जे झालं ते झालं, आता तुम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी बोला, ओबीसींच्या हितासाठी बोला, काय पाहिजे असेल महाज्योतीला किंवा अजून कुठं कुठल्या महामंडळाला किंवा कुठल्या समाजाला मी द्यायला तयार आहे, पण भुजबळ साहेब तुम्ही गप्प बसा. भुजबळ साहेब गप्प बसले असते. भुजबळ साहेब दोन तीन ओबीसींच्या मेळाव्याला पण घेतले गेलेले नाहीत, हे सुद्धा लक्षात ठेवा. सगळं ठरवून आणि चतुर प्राण्यांसारखं सुरू आहे सगळ्यांचं. ज्यावेळेस मराठा आरक्षणाचा सुद्धा लढा ताकदीनं सुरू होता, आंतरवली सराटी असेल किंवा कुठं, इकडं छोट्या पवार साहेबांना लगेच डेंग्यू झाला होता आणि ते घराच्या बाहेर पडले नव्हते. जिथं की सगळी लोक आजारी असलं तरी जे ऍक्टिव्ह माणसं आहेत काम करायला अजिबात थांबत नसतात, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. समाज जर एकदा तुमच्या अंगावर आला किंवा तुमच्या बाजूनं विरोधात बोलायला लागला तर तुमचं जय भारत होतं, कारण मतं त्यांच्या जीवावर मिळतात तुम्हाला. मग मित्रांनो, हे सगळी चर्चा बाजूला ठेवली तर एक गोष्ट लक्षात येते, मग ते ओबीसी समाजाच्या सगळ्या तीनशे शहात्तर जातीतले माझे सगळे बांधव असतील किंवा मराठा समाजाचे बांधव असतील, तुम्ही फक्त शांत घेणं गरजेचं आहे, कारण जाणीवपूर्वक हे ह्यांच्या राजकारणासाठी कुठल्याही थराला जाऊन कुठलंही राजकारण करू शकतात. डोकी किंवा वाद हे तुमच्या आमच्यात होतील आणि हा टाळला पाहिजे हे फार महत्वाचं असताना सुद्धा याचं गांभीर्य कोणाला कळत नाही, म्हणून वाद लावले जातात, म्हणून वाद लावण्याचं षडयंत्र ही लोक करतात आणि मग टोकाचं बोलतात. बऱ्यापैकी सगळ्या पक्षात बोलणारी लोक जरी लिमिटेड असली तरी ताकदीनं ते त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या नेत्याच्या हितासाठी बोलतात, समाजाच्या हितासाठी हे भूमिका घेत नाहीत. हा वाद खरा सुरू आहे. ओबीसींचा मसीहा ठरवण्याची चाचपणी सुरू आहे, मराठ्यांचा नेता तपासण्याची त्या ठिकाणी तयारी सुरू आहे. लोकांनी मान्य केलाय तोच या आरक्षण लढ्याचा मुख्य हिरो आहे म्हटलं तरी हरकत नाही. बाकीच्यांची सुद्धा शोध मोहीम सुरू आहे, कारण उद्याची येणारी लोकसभा ही यांना जातीचं राजकारण करून, धर्माचं राजकारण करून जिंकायचे आहे. त्याच्यासाठी कदाचित तुम्ही तुमचे मूलभूत महत्वाच्या मागण्या विसरताय. तुम्ही महागाईपासून फार लांब आहात, त्याच्यावर बोलायला तयार नाही. तुम्ही बेरोजगारीपासून फार लांब आहात, तुमचे पोरं पोरी डिग्री हातात घेऊन बोंबलत नोकऱ्या नोकऱ्या मागण्यात वेळ वाया घालवतात, तुमचं तिकडं लक्ष नाही. तुमचे जे शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत, का कामगारांचे, कष्टकऱ्यांचे, सामान्य माणसाचे प्रश्न आहेत, त्याच्याकडून दुर्लक्ष करावं म्हणून ह्यांचं काहीतरी फुटबॉल सुरू आहे तो फक्त ह्यांची व्यूहरचना तुमच्या लक्षात येत नाही, हे तुमचं दुर्दैव आहे म्हणून हे सगळं घडतंय. बाकी मी जर खोटं बोलत असेल तर मला नक्कीच तुम्ही सांगा, पण भुजबळ एकटे पडलेले नाहीत, भुजबळ साहेब एकटे नाहीत. भुजबळ साहेब ज्या ताकदीनं बोलतायत, ज्या हिमतीनं बोलतायत, भुजबळ साहेबांच्या पाठीशी खंबीर सरकार आहे, सरकारमधले त्यांचे नेते आहेत, सरकारमधले प्रमुख C M D C M आहेत आणि हे सगळे एकत्र आहेत. तुम्हाला आम्हाला मात्र या सगळ्या ह्याच्यामध्ये फुटबॉल केला जातोय, या गोष्टीकडे बारकाईनं लक्ष द्या, हेच माझं म्हणणं आहे. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. हे इथं सबस्क्राईब बटन आहे, ते बटन सबस्क्राईब करा किंवा फॉलो करा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.